पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यात बुलढाणा जिल्ह्यातील दोन जवान शहीद झाले. त्यामध्ये मलकापूर येथील संजय राजपूत आणि लोणार तालुक्यातील चोरपांगरा येथील नितीन राठोड यांचा समावेश होता. दोन्ही जवानांच्या कुटुंबांसाठी सहा लाख दहा हजार रुपयांची आर्थिक मदत यावेळी केली आहे. सांगली जिल्ह्यातील Shri Datta private limited of Vasantdada साखर कारखाना सांगली यांच्या वतीने कारखान्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी एका दिवसाचा पगार हा बुलढाणा जिल्ह्यातील शहीद कुटुंबांसाठी दिला आहे.
देशासाठी नितीनने जी बलिदान दिलेलं आहे ते कधीच व्यर्थ जाणार नाही आणि त्यांच्या माता वडील यांना मदत करण्यासाठी मी कामगाराच्या वतीनं एक दिवसाचा पगार हा सहा लाख दहा हजार रुपये संजय राजपूत आणि नितीन राठोड यांच्या दोघांमध्ये तीन लाख पाच हजार प्रमाणे DD आज मी इथं त्यांना दिलेला आहे. आणि त्यांच्या कुटुंबियांना मी एकच आवाहन करतो, आम्ही सगळे तुमची मुलंच आहोत, या पद्धतीने तुम्ही कधी एकटे समजू नका, आम्ही तुमच्यासाठी पाठीमागे आहोत. नमस्ते.
मलकापूर येथील शहीद जवान संजय राजपूत यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करून कुटुंबियांना धीर देत तीन लाख पाच हजार रुपयांची DD कुटुंबियांना सुपूर्द केली आहे. तर लोणार तालुक्यातील चोरपांगरा येथील शहीद जवान नितीन राठोड यांच्या कुटुंबियांनाही सांत्वनपर भेट देऊन कुटुंबियांची आस्थेवाईक चौकशी करत धीर दिला आणि नितीन राठोड यांच्या कुटुंबियांना तीन लाख पाच हजार रुपयाचा DD देखील सुपूर्द केला. यासोबतच दोन्ही जवानांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी मृत्युंजय शिंदे, मोहन पवार, सुहास कर्नाळे, संभाजी सालोखेसह आदी मान्यवर उपस्थित होते. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Buldhana.